आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, Shrigonda. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंद्यासह अनेक जिल्ह्यातील आर्थिक घोटाळ्याविरोधात आमरण उपोषण करणार राजेंद्र म्हस्के यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं स्पष्ट. याचबरोबर पोलिसांनी आर्थिक घोटाळ्याबाबत व्यापक मोहीम हाती घेतली असल्याचं देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यासह अनेक तालुक्यांमध्ये नागरिकांना आर्थिक घोटाळ्यात फसवून एजंटामार्फत कोट्यावधी रुपये यांनी उकळले आहेत. जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं आहे. यामध्ये सर्वसामान्यांसह पोलीस, वकील, इंजिनियर्स, प्राध्यापक, शिक्षक व व्यावसायिकांची मोठी फसवणूक झाली असल्याचं समजतं आहे. आपण तक्रार केली तर आपले पैसे परत मिळणार नाहीत म्हणून कोणीही पुढे येत नाही. मात्र काल श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात येऊन दोन एजंट आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. यामुळे या आर्थिक कोंडीला तोंड फुटलं आहे. मात्र सर्वसामान्यांना कोणीही वाली नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी काल पत्रकार परिषद घेऊन येत्या सोमवारी पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषण करणार असल्याचं म्हटलं आहे.
श्रीगोंदा तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये श्रीगोंदा तालुक्याचं उगम उगम असणारं ठिकाण या आर्थिक घोटाळ्यातलं श्रीगोंदा तालुका आहे. आवताडे नावाच्या एक व्यक्तिमत्वाने या ठिकाणी येऊन श्रीगोंद्यातल्या तालुक्यातल्या एजंटच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा घोटाळा या ठिकाणी घातलेला आहे. त्या संदर्भात मीडियामधून आणि काल परवा तक्रार दाखल झाली, पण आजही या ठिकाणी ह्या मोठ्या घोटाळ्याची चौकशी मोठ्या प्रमाणावर अनेक लोक ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. हा झालेला जरी असला तरी हा घोटाळा जवळजवळ एकोणीस हजार कोटीच्या पुढचा घोटाळा आहे. मग या घोटाळ्यातल्या लोकांना ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळावेत. ज्यांनी गुंतवणूक ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपल्यामार्फत पैसे गुंतवलेले आहेत त्या गुंतवणूकदार आज या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. यामध्ये गोरगरीब लोक आहेत. त्याचबरोबर या तालुक्यातील आणि या ह्याच्यामध्ये शासकीय ह्याच्यामध्ये सेवेमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी अधिकारी आहेत आणि यामुळं या तालुक्यामध्ये हा आर्थिक घोटाळा हा समजण्याच्या पलीकडे आहे. याची चौकशी होणं आणि चौकशी होऊन गोरगरिबाला पैसे मिळवणं आणि पैसे मिळवण्यासाठी जर परस प्राप्त परिस्थितीमध्ये त्या असणाऱ्या लोकांची मालमत्ता जप्त करून गोरगरिबाचे पैसे परत मिळाले पाहिजे. या घोटाळ्यामध्ये अजून किती लोक आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे. याकरता मी येत्या सोमवारी पोलीस स्टेशनच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्या ठिकाणी माझ्याकडे ह्या किती बोगस कंपन्या आहेत, त्या कंपन्यामध्ये कोणकोणी संचालक आहेत आणि ह्या कंपनीने काय काय उद्योग केला या सगळ्याची यादी मी त्या दिवशी पोलीस स्टेशनला देणार आहे. त्यांनी आत्तापर्यंत या तालुक्यामध्ये एवढा मोठा घोटाळा होत असताना ही तालुक्यातली जी गोप गोपनीय यंत्रणा आहे ही गप्प का होती, यांनी याच्याबद्दल इथून पाठीमागे कारवाई का केली नाही, या सगळ्या मागणीसाठी या आंदोलनाचा पवित्रा आहे. म्हणून करता आज आपल्या सगळ्याला बोलवलं होतं. लोकप्रतिनिधीच्या बाबतीत आपण विचारायला प्रश्न आहे तर पहिल्यांदा भेसळ प्रकरणावर त्यांनी विधानसभेत आवाज उठवला, त्याच्यानंतर आत्ता गुटखा सुपारीच्या बाबतीमध्ये त्यांनी आवाज उठवला. परंतु या तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून अनेक बोगस कंपन्या आहेत, त्याच्यावर ते का बोलत नाहीत हा प्रश्न त्यांना विचारला तरच योग्य राहील मी उत्तर देण्यापेक्षा. आणि त्यांनी उत्तर दिलं नाही तर मी निश्चितपणाने ह्या विषयावर सेपरेट पत्रकार परिषद घेणार आहे. निश्चितपणानं तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी रास्त आहे. बोगस कंपनी स्थापन करून एखादा आर्थिक एवढा मोठा गैरव्यवहार होतो आणि त्या उद्घाटनाला आपल्या तालुक्यातले विद्यमान आमदार, मी, अनेक चार दोन नेते मंडळी होते. त्याच वेळेस मी हे सांगितलं होतं की व हे जर उद्याच्याला घोटाळा जर झाला तर ह्याच्या विरोधात आम्हाला पहिल्यांदा रस्त्यावर उतरावं लागेल, तुम्ही त्याची क्लिप काढू शकता. त्याच वेळेस माझं वक्तव्य आहे. मग आता त्यावेळेस आत्ताचे विद्यमान आमदार होते त्या विषयावर ते का बोलले नाहीत, का त्यांच्या जवळचे नेटवर्क त्यात गुंतलेत का?
का त्यांच्यावर कोणाचं दडपण आहे का, ते का बोलले नाहीत हे आता तेच सांगू शकते. मी तर होतो त्या उद्घाटनाला, मी त्यावेळेस सांगितलं होतं आणि हा लढा मी निश्चितपणे पुढे नेणार आहे. आणि ह्यात कोण कोण राजकीय पुढारी गुंतलाय का, कोणता पक्ष गुंतलाय का, काय अधिकारी गुंतलेत का, ह्याच्यासाठीच आपण हे आंदोलन सुरू केलंय ना.
इन्फिनाइट बिकॉनच्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या वेळी लोकप्रतिनिधी व पुढाऱ्यांच्या उपस्थितीनं सर्व सामान्यांनी यावर विश्वास ठेवला असल्यानं त्यांनीही पुढे व्हावं अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे. आर्थिक फसवणुकीबाबत पावसाळी अधिवेशनात कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
पोलिसांनी व्यापक मोहीम हातामध्ये घेतलेली आहे की अशा प्रकारची आमिष दाखवणारी कंपनी, पॉन्झी स्कीम चालवणाऱ्या कंपन्या याच्यामध्ये गुंतवणूक करू नका, जाहिराती पण दिलेल्या आहेत. त्या संदर्भात एक मोठी जनजागृतीची मोहीम देखील पोलिसांनी हातामध्ये घेतलेली आहे. अर्थात अशी एखादी कंपनी सुरू झाल्याबरोबर पोलिसांना कळण्याचा कुठला मार्ग नाहीये, कारण अशी कंपनी सुरू करण्याकरता कंपनी अधिनियमाच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागतं, पोलिसांची परवानगी घ्यावी लागत नाही. यावेळेस लक्षात येतं ते ऍडव्हर्टिजमेंट देतात. एक आपण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट देखील सुरू केलेलं आहे की जे युनिट ट्रॅक करतं, समजा कंपन्यांनी अधिकचा नफा देणारी, जसं आता काय पंधरा दिवसात सात टक्के, एक महिन्यात चौदा काय अजून वीस टक्के असं वगैरे जे काही देतात, अशा प्रकारच्या जाहिरातींच्या आधारावरही त्याच्यावर कारवाई आपण करतो आहे. पण याच्यामध्ये व्यापक जनजागृती हाच एक महत्वाचा विषय आहे, कारण अनेक वेळा अशा देखील घटना घडलेल्या आहेत, या कंपन्या रजिस्टर्डही नसतात, कोणाची परवानगी नसते, थेट बोर्ड लावतात, लोकांकडनं पहिल्यांदा पैसे घेतात, त्यांना पहिले दोन तीन महिने व्याज सांगितलं तसं परत करतात आणि त्यानंतर मग सगळ्या गाशा गुंडाळून गायब होतात. अशा प्रकारच्या अनेक घटना आपल्या लक्षात येतात. म्हणून ही व्यापक जाणीव जागृती, जनजागृती करतो. आणि मी पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातूनही जनतेला विनंती करतो सगळ्या महाराष्ट्रातल्या की इथे कोणीही तुम्हाला अधिकचं व्याजदर देण्याची हमी देत असेल किंवा एखादी स्कीम आणत असेल तर विश्वास ठेवू नका. त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या आहे की नाही बघा, ते कशाच्या आधारावर देणार आहे. कोणी स्वतःच्या खिशातनं पैसे देत नसतं. त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीच्या संदर्भात लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे. पोलीसही जास्तीत जास्त जाणीव जागृतीचा कार्यक्रम हातामध्ये घेतील.
या आर्थिक घोटाळ्यामध्ये फसवणूक झालेल्यांनी पुढे येण्यासाठी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी आवाहन केलं असलं तरी अद्याप कोणीही फसवणूक झालेले पुढे येत नसल्याची खंत आहे. किमान राजेंद्र म्हस्के यांच्या उपोषणास हजेरी लावून आपली बाजू मांडावी असंही राजेंद्र म्हस्के यांनी म्हटलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेचे दत्त जगताप, shrigonda, Ahilyanagar.